काय सांगाल, जसं तुमच्या क्षेत्रामध्ये आम्ही आलोय कुर्ला कलिना विधानसभामध्ये, तर तुमचं क्षेत्र जर आपण बोललो तर काय विकास कार्य ते झाले? जसं निवडणुकी 20 तारखेला वोटिंग होणार आहे, मतदान होणार आहे, तर तुमच्या क्षेत्राचं आपण बोललो तर काय विकास कार्य झालं?
आमच्या विकासात म्हणजे आमच्या एरियामध्ये अमरजीत साहेबांनी जे कार्य केलेत, आमचे लाडके नेते, त्यांनी मंदिराचं जे आम्हाला पूर्णपणे काम केलं, पूर्ण सहकार्य केलं. आमची मंदिरची शेड, पूर्ण जी कमान आहे ती कमान बनवली आहे. पूर्ण मंदिराचं जेवढं पण तुम्हाला दिसते आता इकडे, हे सगळं अमरजीत सिंग साहेबांनी केलेले आहे. आम्ही वेळोवेळी त्या आम्हाला कोणत्याही कोणत्याही त्यांनी गोष्टीला नाही म्हटले नाही आहे. दरवेळी कोणी मुलं गेले तर त्यांना त्यांनी योग्य ते सहकार्य केलेले आहे. असे आमचे अमरजीत सिंग साहेब आहेत.
तुम्ही काय सांगाल, जसं तुमचा वॉर्डबद्दल बोललं तर कसं?
वॉर्डबद्दल बोललं तर 10 वर्षापासून आपले स्थानिक आमदार आपले संजय पोतनीस आहेत. 10 वर्ष झालं ते अजून ते इकडे आलेच नाही. फक्त मतं मागायला ते येतात. बाकी विकास बघितला तर तुम्ही बघताय, एवढी परिस्थिती आज भयंकर आहे. अगडची पाण्याची परिस्थिती बघितली, ट्रॅफिकची बघितली आणि जे धंदे वगैरे वाढलेत, याच्यावर काहीच त्यांनी काय केलं नाही आहे. विकास तर तुम्ही बघता, ते काहीच केलं नाही. अमरजीत भैया आले तर खरंच इकडे काहीतरी बदल होऊ शकतो.
अजून काय सांगाल इथे, काय म्हणणार तुम्ही?
काय नाही, पहिलं मंदिर असं दिसत नव्हतं लोकांना, पण जसं त्यांनी बनवलं तसं वाटतं इथं मंदिर आहे असं. आणि हे अमरजीत सिंग साहेबांनीच केलेलं आहे, त्याचा आम्ही धन्यवाद करतोय.